या अभंगातून संत तुकाराम महाराज केवळ भौतिक गोष्टींच्या नश्वरतेबद्दल बोलत नाहीत, तर ते जीवनातील मूळ सत्य आणि अंतिम उद्दिष्ट यावर प्रकाश टाकतात. ते आपल्याला रामनाम हे एक साधन म्हणून सांगतात, जे आपल्याला जन्म मृत्यूच्या चक्रातून, या संसारातून मुक्ती मिळवण्यासाठी मदत करते. मैत्र केला महाबळी, कामा न येई अंतकाळी. या चरणामध्ये हे चरण जे आहे सामाजिक, भौतिक नातेसंबंधाच्या मर्यादांवर भर देतो. आपण जीवनामध्ये सामाजिक सुरक्षा, शक्ती आणि प्रभाव मिळवण्यासाठी अनेक मोठे मित्र किंवा प्रभावशाली व्यक्तींशी मैत्री करतो. आपल्याला वाटते की ही मैत्री आपल्याला कोणत्याही संकटातून वाचवेल, पण मृत्यू हे असे अंतिम सत्य आहे जिथे हे सर्व सामाजिक नियम आणि नातेसंबंध पूर्णपणे निरर्थक ठरतात. मृत्यूची प्रक्रिया ही आत्म्याची एकट्याने करायची यात्रा आहे, जिथे बाहेरच्या जगातील कोणतीही शक्ती किंवा प्रेम मदत करू शकत नाही. महाभारत युद्धामध्ये कौरवांकडे प्रचंड मोठी सेना होती आणि अनेक शक्तिशाली मित्र होते. पण युद्धात जेव्हा भीष्म पितामह बाणांच्या शय्येवर पडले, तेव्हा त्यांच्याकडील कोणताही मित्र किंवा योद्धा त्यांना वाचवू शकला नाही. त्यांचे पार्थिव शरीर जमिनीवर पडले आणि त्यांनी एकट्यानेच मृत्यूशी दोन हात केले. त्याचप्रमाणे आपण कितीही मित्र जोडले तरी मृत्यूच्या क्षणी प्रत्येकाला आपला प्रवास एकट्यानेच करावा लागतो. आधी घेरे रामनाम, सामा भरी हा उत्तम. तुकाराम महाराज येथे रामनामला केवळ एक जप म्हणून पाहत नाहीत, तर ते त्याला आत्मिक प्रवासासाठी आवश्यक असलेल्या भांडवल म्हणजे साठा म्हणून संबोधतात. हे भांडवल म्हणजे आपल्या आत्म्याचे शुद्धीकरण, सत्कर्म आणि ईश्वरावरची श्रद्धा. हे असे धन आहे जे कोणी चोरू शकत नाही आणि जे तुम्हाला मोक्षाच्या मार्गावर घेऊन जाते. उत्तम साठा. अहो, उत्तम साठा म्हणजे सर्वोत्तम गुंतवणूक. आता एका शेतकऱ्याला माहित आहे की पाऊस कधीही येऊ शकतो, म्हणून तो पावसाळ्यापूर्वीच आपल्या शेतीची मशागत करून ठेवतो, पेरणीसाठी तयारी करतो आणि पेरणी सुद्धा करून टाकतो.
कारण त्याला माहीत आहे की एकदा का पाऊस सुरू झाला पेरणी करणे कठीण होईल. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये मृत्यू कधीही येऊ शकतो आणि म्हणून आपण योग्य वेळीच रामनाम नावाचे आध्यात्मिक बियाणे पेरले पाहिजे, ज्यामुळे आपल्या आत्म्याचा मोक्ष नावाचा उत्तम पीक मिळेल. नाही तरी यम दात खातो करा करा. हा चरण मृत्यूच्या क्षणी निर्माण होणाऱ्या मानसिक आणि आध्यात्मिक वेदनेचे वर्णन करतो. ज्या व्यक्तीने आयुष्यभर फक्त भौतिक गोष्टींचा पाठलाग केला त्याला मृत्यूच्या वेळी खूप मोठी भीती, पश्चाताप आणि नैराश्य येते. ती व्यक्ती आपल्या चुकीच्या निवडीबद्दल खूप दुःखी होते आणि माझ्या हातून काय चूक झाली असा विचार करते. हा पश्चाताप आणि भय दात खाणे या क्रियेने व्यक्त केले आहे. एकदा एका व्यापाऱ्याने आयुष्यभर फक्त पैसा कमवला, पण कोणताही परोपकार केला नाही. जेव्हा तो मरणपंथाला मरणाच्या मार्गावर लागला तेव्हा त्याला समजले की तो आयुष्यभर फक्त पैशामागे धावला आणि त्याला कोणतेही आध्यात्मिक समाधान मिळाले नाही. त्याला त्याच्या चुकांचा खूप मोठा पश्चाताप झाला आणि त्याला खूप मानसिक त्रास झाला, कारण त्याला माहीत होते की आता त्याच्याकडे आता वेळ नाही. धन मिळविले कोडी, काळ घेतल्यान सोडी. हे चरण भौतिक संपत्तीच्या निरर्थकतेवर भर देतो. तुकाराम महाराज सांगतात की तुम्ही कितीही संपत्ती गोळा करा, ती तुम्हाला मृत्यूच्या वेळी वाचवू शकत नाही. तुमच्या मृत्यूनंतर ती संपत्ती इतरांच्या मालकीची होते. हे धन केवळ या पृथ्वीवरच उपयोगी आहे, पण आत्म्याच्या प्रवासात ते शून्य आहे. एका अतिशय श्रीमंत राजाने एक मोठा खजिना भरला होता. त्याने असा विचार केला की हा खजिना त्याला कायम सुरक्षित ठेवेल. पण एका रात्री त्याच्या राज्यात अचानक पूर आला आणि राजाचा मृत्यू झाला. त्याचा खजिना तिथेच राहिला. त्याचप्रमाणे आपण कितीही धन गोळा केले तरी तरी ते या जगातच राहते. आत्म्याच्या प्रवासासाठी त्याचा काहीच उपयोग नाही. कामानये हा परिवार, सैन्य लोक बहु फार.
या चरणामध्ये कुटुंब आणि सामर्थ्याच्या मर्यादा सांगितलेल्या आहेत. परिवार म्हणजे कुटुंब, सैन्य, लोक बहुफार म्हणजे मोठे पद आणि अनुयायी. तुकाराम महाराज सांगतात की हे सर्व लोक तुमच्या भौतिक जीवनाचा भाग आहेत. तुमच्या अडचणीत ते तुम्हाला मदत करतील, पण जेव्हा तुम्हाला मृत्यूपासून वाचवायचे असेल तेव्हा त्यांची शक्ती निरुपयोगी ठरते. आत्मिक प्रवास हा एकट्यानेच करावा लागतो. समजा एका कुटुंबात एका मुलाला गंभीर आजार झाला. त्याचे आईवडील, भाऊ बहीण त्याच्याजवळ बसून त्याला वाचवण्यासाठी प्रार्थना करत आहे, पण त्यांचा जीव त्याला वाचवू शकत नाही. त्याचे प्रेम त्याला शारीरिक मृत्यूपासून वाचवू शकत नाही. यातून तुकाराम महाराज सांगतात की जरी कुटुंबातील प्रेम महत्वाचे असले तरी ते आध्यात्मिक प्रवासात मदत करत नाही. तव बरी मिरवी सी बळ, जव आला नाही काळ, तुका म्हणे बापा चुकवी चौऱ्याऐंशीच्या खेपा. काय सुंदर लिहिलंय तुका महाराज तुकाराम महाराजांनी. या अंतिम चरणामध्ये संत तुकाराम महाराज अभंगाचा सार सांगतात. मिरवीसी बळ म्हणजे आपल्या शक्तीचा, पदाचा किंवा सौंदर्याचा अहंकार बाळगणे, आपल्या संपत्तीचा अहंकार बाळगणे. तुकाराम महाराज सांगतात की हा अहंकार फक्त तोपर्यंतच टिकतो जोपर्यंत मृत्यू येत नाही. मृत्यू आल्यावर सर्व अहंकार गळून पडतो. चौऱ्याऐंशीच्या खेपा, या ठिकाणी चौऱ्याऐंशीच्या खेपा म्हणजे जन्म मृत्यूच्या चौऱ्याऐंशी लाख फेऱ्या. हे जीवनातील सर्वात मोठे दुःख आहे. या दुःखातून सुटका मिळवण्यासाठी आपल्याला अहंकार सोडून रामनामाची साधना करायला हवी. एका नाटकातील राजा आपल्या भूमिकेवर खूप अभिमान बाळगतो. तो आपल्या मुकुटावर आणि शक्तीवर गर्व करतो, पण नाटक संपल्यावर तो मुकुट जो आहे तो काढून ठेवतो, उतरवतो आणि एक सामान्य माणूस बनतो. त्याचे राजत्व फक्त नाटकापुरतेच होते. तो राजा फक्त नाटकापुरताच होता. अहो, त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील पद आणि शक्ती ही फक्त काही काळासाठी हो. मृत्यू आल्यावर आपण सर्व काही मागे सोडून जातो.
या नाटकाच्या बाहेर पडण्यासाठी रामनाम हेच खरे तारण आहे. त्यामुळे आजपासून, आतापासून, या क्षणापासून रामनाम घ्यायला सुरुवात करा आणि या भवसागरातून तरुण जाण्यासाठी रामनामाची रामनामाची नाव तयार करा आणि मोक्ष प्राप्ती करा.